नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत देवांच्या खाली जे आसन टाकतो ते कोणत्या रंगाचं असावं किंवा कोणत्या रंगाचं असू नये आपण चुकून माहिती नसल्यामुळे एखाद्या चुकीच्या रंगाचं आसन जर देवांच्या खाली टाकत असाल तर त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर पडू शकतो म्हणून देवाच्या खाली आसन कोणत्या याची माहिती असणे फार गरजेचे आहे तर मंडळी आपण देवांची आपल्या पद्धतीने होईल तेवढी सेवा करत असतो प्रत्येकाला वाटत की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी भरभराट राहावी घरातील सर्व लोकांना यश मिळावं माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आपल्या इष्टदेवाचा आपल्या कुलदैवताचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून आपण मनोभावे देवांची पूजा करतो पण देवपूजेचे काही महत्वाचे नियम असतात ते नियम पाळलेच पाहिजे तर मंडळी देवपूजा करताना लागणाऱ्या साहित्याचं एक वेगळंच महत्व आहे प्रत्येक साहित्याचे एक वेगळं महत्व देवपूजेमध्ये पाहायला मिळते आणि त्याचं देवपूजेतलं महत्व आपण नाकारू शकत नाही वस्तू साधारण असू शकते पण देवपूजेमध्ये त्याचं अत्यंत महत्वाचं काम असतं देवपूजेमध्ये वापरलं जाणारं आसन सुद्धा आपल्यावर खूप प्रभाव टाकू शकतं देवांच्या खाली जे आपण आसन वापरतो ते सुद्धा खूप महत्वाचं आहे तर देवपूजेमध्ये आपण देवांच्या खाली जे आसन टाकतो ते आसन कोणत्या रंगाचं आहे कारण चुकीचा रंग वापरल्यामुळे चुकीच्या रंगाचं आसन वापरल्यामुळे आपल्या देवाऱ्यात टाकलेलं आसन आपल्यावर नकारात्मक प्रभाव टाकल्याशिवाय राहत नाही आणि योग्य पद्धतीनं म्हणजे पवित्र रंग जे आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत ते आसन जर आपण देवांच्या खाली टाकत असाल तर त्याचा शुभ परिणाम आपल्यावर पडणारच आहे म्हणूनच आपण देवघरामध्ये कोणत्या रंगाचं आसन टाकल्यामुळे आपण कोणता फायदा होतो किंवा कोणता दोष लागतो या विषयीची माहिती पाहूया याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तर मंडळी आपल्या घरातील देवांची पूजा रोजच झाली पाहिजे त्यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात देवांना रोज फुलं अर्पण करणे गंध लावणे अक्षर अर्पण करणे देवासमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावणे खूप गरजेचे आहे त्याचबरोबर देवांची आरती रोज केलीच पाहिजे आरती केल्याशिवाय देवपूजेचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही म्हणूनच देवपूजा झाल्यानंतर आरती केलीच पाहिजे आरती झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केलाच पाहिजे तरच देवपूजा पूर्ण झाली असे मानले जाते देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर झाडून काढू नका हातपाय धुवू नका किंवा कपडे बदलू नका यामुळे सुद्धा देवपूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत नाही चला तर मग जाणून घेऊया देवांच्या खाली कोणत्या रंगाचं आसन वापरलं पाहिजे हिंदू धर्मात लाल रंगाला शुभ मानलं जात हा रंग शक्ती पवित्रता प्रेम शौर्य स्नेह याचे प्रतीक आहे लाल रंगाचा वापर लग्न समारंभात आणि सणामध्ये केला जातो तर मंडळी लाल रंगाचे कापड वापरल्यामुळे तारक मारक लहरी शोषल्या जातात त्यामुळे आपणास शुभ आणि लाभ असा परिणाम मिळू शकतो तर मंडळी लाल रंग जीवनाचा आणि आनंद प्रसंगाचा रंग मानला जातो लाल रंगाचा वापर मंदिरात देवांचे आसन असो किंवा डोक्यावरील लावलेले तिलक असो लाल रंगाचे वापरले जाते लाल रंगाचा वापर देवी देवतांच्या पूजेमध्ये जास्त केला जातो देवतांच्या मूर्तीच्या खाली लाल रंगाचे कापड टाकू शकता तर मंडळी देवाऱ्यामध्ये लाल रंगाचे आसन टाकल्यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते दोन पिवळ्या रंगाचे आसन सुद्धा देवाऱ्यामध्ये वापरणे अत्यंत शुभ मानले जाते पिवळा रंग धार्मिकतेचे प्रतीक असून त्याचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे पिवळा रंग शास्त्रोक्त सुद्धा खूप खास मानला जातो पिवळ्या रंगाचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे पिवळा रंग सूर्यप्रकाशाचा रंग असून ऊर्जेशी संबंधित आहे पिवळा रंग सत्वगुणी मानला जातो पिवळा रंग तणाव दूर करतो आणि मनाला शांती देतो पिवळा रंग आत्मविश्वास वाढवणारा मानला जातो पिवळा रंग ज्ञान आणि शहाणपणाशी संबंधित आहे पिवळा रंग सोन्याशी संबंधित असून संप संपत्तीचा विस्तार यामुळे होत असतो म्हणूनच आपल्या घरात सुख समृद्धी यावी आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती व्हावी आपल्या घरात पैसा यावा पैसा टिकावा यासाठी पिवळ्या रंगाचं आसन किंवा कापड देवांच्या खाली टाकलंच पाहिजे यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतो पिवळा रंग मनाला आनंद आणि उत्साही ठेवतो पिवळा रंग शरीरातील सर्व इंद्रियामध्ये असतो याच्या प्रभावाने जातक धार्मिक सात्विक आणि सदाचारी होतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केलेली पूजा शुभ फळ देणारी असते यामुळे आपण देवाऱ्यामध्ये पिवळ्या रंगाचं आसन वापरलं पाहिजे तीन हिंदू धर्मात भगव्या रंगाला खूप महत्व आहे हा रंग त्यागाचे वीरतेचे आत्मसंयमाचे प्रतीक आहे भगवा रंग हिंदू व सनातन धर्माचे पवित्र रंग मानला जातो भगवा रंग हा अग्नीच्या आणि ज्वालांच्या रंगापासून बनलेला आहे प्राचीन काळापासून हिंदू तपस्वी आणि भिक्षू लोक भगवा रंग परिधान करत असतात भगवा रंग सूर्योदयाचा व सूर्यास्ताच्या वेळी या भगव्या रंगाच्या छटा उमटल्या जातात म्हणूनच देवाऱ्यामध्ये भगव्या रंगाचं आसन किंवा कापड टाकणे खूप महत्वाचे आणि शुभ मानले जाते तर मंडळी रोजच्या पूजेमध्ये देवाऱ्यात शक्यतो लाल पिवळं किंवा भगव्या रंगाचं आसन वापरलं जातं पण विशेष प्रसंगी वेगळा रंग वापरावे शंकराला पांढरा गणपतीला हिरवे किंवा लाल त्याचबरोबर कुलदेवीसाठी हिरवा रंग वापरला जातो आता आपण देवाऱ्यामध्ये कोणत्या रंगाचं आसन कापड वापरायचं नाही या विषयीची माहिती पाहूया तर मंडळी देवाऱ्यामध्ये निळ्या रंगाचं कापड किंवा आसन चुकून सुद्धा टाकू नका निळ्या रंगावर शनिदेवाचा प्रभाव आहे यामुळे निळा रंग आपण देवाऱ्यामध्ये वर्जित केला पाहिजे जर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचं म्हणजे मल्टी कलरचं आसन वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा निळा रंग असा कामा नये निळ्या रंगासोबतच आपण राखाडी रंग सुद्धा म्हणजे ग्रे कलर सुद्धा देवाऱ्यात वापरू नये देवाऱ्यामध्ये कुणीही काळ्या रंगाचं आसन वापरत नाही किंवा काळ्या रंगाचा वापर देवाऱ्यामध्ये करत नाहीत पण राखाडी रंगाचा सुद्धा उपयोग देवाऱ्यामध्ये चुकूनही करू नका या रंगावर राहू केतूचा प्रभाव याचा अशुभ परिणाम आपल्या वर आपल्या घरावर व घरातील रंग कोणताही पण देवतांच्या पूजेमध्ये काही रंगाचे विशेष महत्व आहे देवांच्या खालचं आसन सा एक साधारण गोष्ट आपणास वाटू शकते पण त्याचा प्रभाव आपल्यावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो म्हणूनच देवांच्या खाली आसन लाल भगव किंवा किंवा पिवळ्या रंगाचं वापरलं पाहिजे जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद